कलर सुंदरच आहे साड्यांचे.
या साडीचं नाव लॅपटॉप आहे. कपडा वगैरे छान येणार बघा. पदर आहे हा.
याची डिझाईन सुंदर दिसते.
दोनशे नव्याण्णव पासून आहे मॅडम.
हा काय वरचा ब्लाऊज आहे का?
हा दोनशे सत्तर प्राइस आहे मॅडम, वन नाईन्टी नाईनला.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील सिटी पोस्ट चौकाजवळ असलेल्या Moolchand Sons या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला Wholesale मिळेल, Retail देखील मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Dailywear, Officewear साड्यांचं कलेक्शन बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. कुठलं silk?
एकशे नव्याण्णव coral silk
Coral silk
one ninety नाईनला
one ninety nine. हे विथ ब्लाऊज पीस आहे का without blouse piece?
With blouse pieces आहे मॅडम. ज्यात हां याच्यात चार कलर तर चार पाच कलर.
With blouse piece.
ज्यात डिझाईन पण भरपूर येतात बघा मॅडम. हे बघा, हे पण ओरल सिल्कमध्येच येते. डिझाईन बघा मॅडम, भरपूर एक पाच सात डिझाईन असतील मॅडम. फ्लॉवर प्रिंट आहे मॅडम याच्यात ओरल सिल्क.
ह्याच्यामध्ये क्वांटिटी पण मिळेल ना?
हा क्वांटिटी मिळेल आणि बस्ता वगैरेसाठी मॅडम, लग्न कार्यासाठी वगैरे नाही का, पोशाखासाठी वगैरे. हे मॅडम
हे सगळे एकशे नव्याण्णवला सिंगल पीस.
हे सर्व एकशे नव्याण्णव मॅडम, दोनशे सत्तर प्राईस आहे मॅडम.
हां,
हे बघा, त्याच्यात येलो कलर आहे मॅडम, हा लेव्हेंडर कलर आहे, लाईट व्हाईट, दोनशे सत्तरमध्ये.
हे पण विथ ब्लाऊज पीस ना?
हा विथ ब्लाउज पीस. हे मॅडम डिझाईन भरपूर येणार आहे, ते पाहून घ्या मॅडम. हा फ्लॉवर प्रिंट आहे,
हां,
ब्लू ब्लू प्रिंटमध्ये पण असे लाईट व्हाईट शेड येतील, डार्क शेड येतील मॅडम. याच्यात सर्व कलर भेटतील याच्यात. हे बघा मॅडम, सर्व कलर येणार मॅडम, भरपूर व्हरायटी आहे. आणि डिझाईनाचे प्रिंट सेट पाच पाचचे सेट, चार चारचे सेट असतात मॅडम, भरपूर डिझाईन असतात याच्यात. हे बघा मॅडम, ठीक आहे मॅडम, एवढे कलर असतात. प्रत्येक कलरमध्ये चार चारचे कलर सेट भेटतात मॅडम. हे लॅपटॉप आहे मॅम, या साडीचं नाव लॅपटॉप आहे.
लॅपटॉप साडीचं नाव आहे.
हम्म. हा दोनशे नव्याण्णव पासून चालू आहे मॅडम. याच्यात भरपूर भरपूर डिझाईन भेटतील या.
दोनशे नव्याण्णव पासून चालू.
हे लाईट व्हाईट कलर आहेत मॅडम सर्व, पेस्टल टाईपमध्ये.
पेस्टल शेडमध्ये येणार.
हे बघा दोनशे नव्याण्णव पासून हे साड्या असतात मॅडम. हे पेस्टल कलर येतात याच्यात मॅडम.
हे घ्या मॅडम, भरपूर व्हरायटी असते त्याच्यात. जी अशी पॅकिंग पण येते मॅडम मस्तपैकी.
हां.
म्हणजे साडी असते अशी. हे बघा, याच्यात कलर भरपूर व्हरायटी आहे. हे बघा मॅडम, साडी पूर्ण डिझाईन वाली साडी अशी पूर्ण लेंड येते याला साडीला.
हां.
आणि चार मीटर साडी आहे मॅडम हाईटला.
हाईटला. हां,
हा हा सहा मीटर साडी आहे, साडेसहा मीटर ब्लाऊज पकडून.
सहा मीटर. आणि हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज मॅडम सिल्क आहे, हे पाचशे सत्तर पाचशे साठ पासून रेंज आहे मॅडम, पाचशे साठ.
कितीला? किती? पाचशे साठ पासून सुरू.
यात कलर आहे सहाशे सत्तर.
हा काय वरचा ब्लाऊज आहे का?
हा ब्लाऊज आहे प्रिंटेड मॅडम, हा साडी आहे मॅडम.
हां, अच्छा, ही साडी.
चिकन वर्कमध्ये ब्लाऊज येते, म्हणजे नवीन फॅन्सीमध्ये गर्ल्स किंवा लेडीज दोन्ही पण यूज करू शकतात. हे बघा, यात भरपूर व्हरायटी आहे मॅडम. यात पण कलर आहे, वेगळे सेटअप आहे, चार चारचे सेटअप आहेत मॅडम. हे बघा, हे ब्लाऊज आहे मॅडम.
त्याचा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज आहे.
हा कॉन्ट्रास्टमध्ये, सर्वांचा कॉन्ट्रास्टमध्येच आहे. कोणा कोणाला येते से मॅचिंग, कोणा कोणाला कॉन्ट्रास्ट येते. हे बघा, हा हा पदर आहे साडीचा. हा साडी अशी,
एका साईडला बॉर्डर आहे का छोटी?
हा एका साईडला बॉर्डर आहे ना. हे बघा,
पूर्ण अशी साडी आणि ब्लाऊज चिकन.
ब्लाऊज असे चिकन वर्कमध्ये ब्लाऊज मॅडम. हा सातशे साठ पासून चालू आहे, सातशे सात रुपये पासून.
सातशे साठ.
हा हे बघा, ही साडी अशी येणार. हे बघा, यात वेगवेगळे प्रिंट येणार, वेगवेगळे डिझाईन येणार. हे सातशे नव्याण्णव मध्ये ही डिझाईन.
सातशे साठ पासून चालू चालू होणार.
हो, प्रत्येकाची वेगवेगळे डिझाईन.
प्रत्येकाची वेगवेगळ्या रेट असतात.
हे बघा, हे नॅशनल मध्ये येते.
हां,
हे रेग्युलर यूज वगैरे करता येते, बाहेर वगैरे डेली यूज साठी.
डेली यूजसाठी.
हे जॉर्जेट रूपम मध्ये येते. हे बघा, सिक्वन मध्ये येते. हे डिझाईन आहे.
हे घ्या, हे पण एक येलो कलर आहे, आठशे चाळीस. हे पण कलर, याच्यात पण चार पाच कलर भेटतील मॅडम. हो, हा पण डिझाईन आहे मॅडम. यात हा मेहंदी कलर पण आहे, ज्यात फ्लॉवर प्रिंट आहे मॅडम. हे बघा, हा ब्राऊन कलर आहे, जरा लाईट व्हाईट क्रीम कलर सारखा. हा बघा, दोन शेड आहे.
दोन्ही शेड आहे त्याच्यात,
जे चार कलर प्रत्येक पीस मध्ये चार चार कलर भेटतील मॅडम.
चार कलर भेटतील.
हे घ्या, हा पण कलर आहे मॅडम एवढे. जे हा एक ब्लॅक कलर आहे, नेव्ही ब्लू ब्लॅक मिक्स आहे मॅडम, थोडंसं ग्रे टाईप आहे, थोडंसं ग्रे लाईट मिक्स आहे थोडंसं. हे घ्या मॅडम,
हा एक कलर
हा मिक्स शेडेड मिक्स आहे. हे बघा मॅडम, मल्टी कलर मध्ये मेहंदी कलर मध्ये प्रिंट आहे.
हे बघ,
हा जरा एखादे उघडून पाहतो, तुम्हाला दाखवतो मॅडम सेट.
हां,
हे
निळ्या साडीतला आणि हा एक मोरपंखी कलर.
हे घ्या मॅडम, मध्ये डिझाईन येते, फुल प्रिंट साडी आहे मॅडम. हे बघा, हो पूर्ण.
पूर्ण प्रिंटेड आहे.
हा ब्लाउज पीस मॅम. हे बघा, हे बघा, हे श्रव्यामध्ये आहे मॅडम, सा सातशे साठ पासून चालू आहे मॅडम.
हां,
हे बघा, हो, हे बघा, हा ग्रे कलर आहे, सातशे वीस.
सातशे साठ पासून चालू आहे. हे काठपदर स्टाईल मध्ये आहेत का?
काठपदर ना बॉर्डर स्टाईल येते याला, बॉर्डर पदर वगैरे येते त्याला, लेस वगैरे फॅन्सी मध्ये अशी साड्या येतात. हे बघा, सातशे चाळीस. हे मल्टी कलर मध्ये येते, तीन का चार लाईट व्हाईट मध्ये.
सातशे चाळीस.
आणि हा ब्लॅक आहे साडी, प्रिंट मध्ये ब्लॅक साडी आहे मॅडम, सातशे चाळीस रुपये मॅडम. याच्यात पण चार कलर पाच कलर भेटतील मॅडम, असे कलर येतील.
प्रत्येक डिझाईन मध्ये कलर भेटतील.
हा, प्रत्येक डिझाईन मध्ये कलर भेटतील. आणि लेमन कलर आहे मॅडम, आठशे नऊ आठशे नव्वद रुपयापासून प्राइस आहे मॅडम याची,
दोन मिनिटं सर.
सातशे चाळीस रुपये. हा रेड कलर आहे मॅडम, यात पण कलर येतील मॅडम. हा बघा, हा बांधणी प्रिंट मध्ये येते, याच्यात पण आठ कलर आहेत मॅडम.
आठ कलर.
हो, हे बाबा, हे सातशे चाळीस रुपये.
ही पण आहे सहाशे सत्तर रुपयापासून प्राइस आहे मॅडम.
सहाशे सत्तर पासून.
हां, ब्लाऊज प्रिंट येते मॅडम अशी. हे बघा, हे अशी साडी
ब्लाऊज पीस कॉन्ट्रास्टमध्ये ह्याचा ना.
कॉन्ट्रास्टमध्ये. हे बघा, हे अशी ब्लाऊज.
ब्लाऊज वरती वर्क आहे का ह्याच्या?
हो, हे वर्कवाला ब्लाऊज आहे मॅडम याला अशी. हे बघा.
ह्याच्यात किती कलर्स आणि डिझाईन आहे त्याच्यामध्ये पण?
याच्यात भरपूर डिझाईन आहेत आणि साधारण आठ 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 कलर आहेत मॅडम.
आठ
आणि डिझाईन प्रत्येकाची चार पाच चार पाच करून दाखवतो मॅम.
चार पाच डिझाईन असतात. तो बांधणीमधला कलर आहे ना?
हो, बांधणी मध्ये कलर. हा रेड जो आहे ना मॅडम, यातली साडी, आणि तो मला ओपन करून दाखवतोय, हे मला कळेल मॅडम कलर डिझाईन.
हां हां
हा, हे बघा, हा पदरची साईड आहे मॅडम.
हां
आणि पूर्ण साडी अशी येणार मॅडम, पूर्ण डिझाईन साडीला मॅडम.
पूर्ण साडी प्रिंटेड अशीच आहे.
हम्म. आणि यात ब्लाउज पीस पण सोबत आहे, अशी प्रिंटेड वाली, अशी युनिक जरा ब्लाउज पीस आहे मॅडम. हा बॉर्डर प्लेन लेस मध्ये येतो मॅडम. आपण श्रेवायचे आहे सातशे चाळीस रुपयामध्ये.
प्लेन बॉर्डर सातशे चाळीस.
हे बघा, याची पण युनिक पॅटर्न आहे मॅडम, थोडंसं लाईट वाईट आहे. हे बघा, हे बघा, अशी बॉर्डर येणार मॅम.
तो ब्लाऊज आहे ना?
हम्म. तो ब्लाउज आहे. हे साडी पूर्ण साडी अशी आहे मॅडम.
पूर्ण साडी प्रिंटेड
हे बघा, हा पदर आहे गोंड्याचा, दोनशे नव्याण्णव पासून आहे मॅडम.
आणि गोंडे आहेत पदराला. दोनशे नव्याण्णव.
हा,
ही कॉटन आहे का?
हा कॉटन मिक्स आहे थोडेसे मॅडम.
Cotton mix.
हे बघा, याच्यात एवढे कलर आहेत मॅडम, त्यात चार पाच कलर येतात मॅडम. हे बघा, हा एक कलर आहे, हा एक कलर आणि हा एक कलर. याच्यात डिझाईन एवढे आहेत, म्हणजे सहा कलर येतील मॅडम.
सहा कलर आहे त्याच्यामध्ये.
हो, आणि हा आहे दोनशे तीनशे नव्वद पासून.
तीनशे नव्वद.
हो, तीनशे नव्वद पासून हा जॉर्जेट सिक्वेन्समध्ये येते मॅडम, थोडीशी अशी मॅडम. हे बघा, डिझाईन अशा मध्ये आणि युनिक येणार. हा पण युनिक पॅटर्न, थोडंसं लाईट वेट कलर, इंग्लिश कलरमध्ये मॅडम. त्यात पण भरपूर व्हरायटी येते बघा. तीन तीन कलर बांधणी प्रिंट वगैरे येणार. प्रत्येकाचे चार चार कलर येतील.
प्रत्येकात चार चार कलर आहेत.
हो, प्रत्येकाचे चार चार कलर येणार.
तीनशे नव्वद. ह्याच्यात पण चार चार कलर येतील मॅडम. हा फुल प्रिंटमध्ये येते हा साडी चारशे तीस. याला गोंड्या पण येणार मॅडम अशा प्रकारचे.
चारशे तीस. याला गोंडे आहेत.
हम्म. हे बघा मॅडम, ही साडी अशी येणार पूर्ण साडी. याला गोंड्या पण येणार, हा ब्लाऊज पीस पण येणार.
ब्लाऊज आहे. याच्यामध्ये किती कलर्स आहेत?
याच्यामध्ये मॅडम एवढे कलर आहेत मॅडम. हे बघा, याच्यामध्ये सर पाच सात कलर आहेत मॅडम.
कलर सुंदरच आहे साड्यांचे.
हा, याच्यामध्ये कलर लाईट वेटच आहे मॅडम, थोडेसे असे डिझाईन वेगवेगळे आहे मॅडम थोडेसे प्रत्येकाचे. ठीक आहे मॅडम. आता फ्लॉवर प्रिंट पण आहे मॅडम.
त्याच्यामध्येच
हां, याच्यामध्येच. मग याच्यामध्ये कॉटनमध्ये पण येतात मॅडम पाचशे वीस.
पाचशे वीस.
त्यामध्ये पण कलर येणार मॅडम. हे बघा पाचशे वीस. पण पाचशे वीस मध्ये हा एक डिझाईन वेगळे येणार मॅडम. स्क्वेअर स्क्वेअर डिझाईन येणार पाचशे वीस मध्ये पण. हा पण ऑरेंज कलर आहे, पीच कलर.
डिझाईन वेगळे आहे प्रत्येकाचं.
हो, प्रत्येकाचे डिझाईन वेगवेगळे.
त्याच्यामध्ये लाईट शेडच आहेत पण सगळ्यांना.
हो, ज्यात लाईट शेड येणार आहेत मॅडम. पाचशे सत्तर मॅडम फ्लॉवर प्रिंट.
पाचशे सत्तर,
ह्याच्यात भरपूर व्हरायटी येतात मॅडम. पाचशे वीस पर्यंत पुढे सहाशे सातशे आठशे पर्यंत आहे मॅडम, हजार बाराशे पर्यंत.
पाचशे वीस पासून चालू होते.
हां, हे सहाशे नव्याण्णव मॅडम. ह्याच्यात पण कलर डिझाईन वेगवेगळे येतील.
हां,
हा लेव्हेंडर कलर आहे, असं चेक्स वगैरे अशामध्ये चारशे तीस पासून सर्व रेट वेगवेगळे येणार मॅडम. भरपूर व्हरायटी असणार मॅडम.
एक हजार चाळीस मध्ये.
ह्याच्यातलेच केले. हां, थोडेसे हेवी रेंज येते. हे जरा कपडा वगैरे छान येणार जरा, कापड वगैरे एक हजार चाळीस पासून. ह्याच्यातून भरपूर कलर येणार मॅडम. हे वा, वेगवेगळे डिझाईन येणार याच्यात. आणि आठशे पन्नास रुपयेमध्ये हा पण डिझाईन येतो मॅडम. हा ग्रे डिझाईन ह्याच्यात अशी पॅटर्न आहे वगैरे फॅन्सी, कुठलेही लेडीज यूज करू शकता त्याच्यात.
फॅन्सी.
हा ब्लाऊज पीस आहे. हा पूर्ण साडी अशी आहे मॅडम, पदर आहे हा
हा पदर आहे का? अच्छा, साडी पूर्ण प्लेन आहे का ह्याची?
प्लेन आहे. अशी अशी डिझाईन येते मॅडम. मोठी प्रिंटची साडी आहे ती अशी आहे.
हे सर्व कॉटनमधले फॅब्रिक आहे मॅडम, टिश्यू सिल्क कॉटन वगैरे सर्व. हे नऊशे सत्तर आहे मॅडम, अशी कॉन्ट्रास्ट बॉर्डर.
नऊशे सत्तर. कॉन्ट्रास्टमध्ये. याची डिझाईन सुंदर दिसते पण.
हो, हे बघा मॅडम, तुम्हाला दाखवतो साडी. हे बघा, हे बघा, हे पदर आहे मॅडम. ही साडी ऑल अशी साडी येणार मॅडम.
बदल. आणि ब्लाऊज कसा आहे याचा?
याचा ब्लाऊज अशी रेड कलरचीच ब्लाऊज आहे मॅम, अशी सेम मॅचिंग होते. पदराचे जे काट्याचे कलर असते ना तेच मॅचिंग येणार मॅडम.
कॉन्ट्रास्टमध्ये येणार.
हो.